सलाम भारत देशाला, भारत देशाला, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. फिरोज खान यांचं गातो गुणगान जी जी जी, पठाण साई वाच गातो गुणगान जी जी जी, पठाण साई वाच गातो गुणगान जी जी जी. आदी नमन शूरवीराला, राजा शिवबाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा बाहुला, लोकशाहीर अण्णा बाहुला, मुजरा माझा दौलत खान यांना जी जी जी, मुजरा माझा दौलत खान यांना जी जी जी, मुजरा माझा खान यांना जी जी जी. या देशाचे शूरगड्याला मानाचा मुजरा करून आमच्या नेकनूर नगरीचे भूषण, आमचा अभिमान फिरोज खान महबूब खान पठाण यांचा संघर्ष गाथा सादर करत आहे. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा बीड तालुक्याला, बीड जिल्हा बीड तालुक्याला, नेकनूर पुणे नगरीला, नेकनूर पुणे नगरीला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. 1972 साला, 1972 साला, महबूब खान पठाण यांना बशीरा बेगम मातेला, बशीरा बेगम मातेला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. फेरोज ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. बीड जिल्हा आणि बीड तालुका नेकनूर या नगरीमध्ये वडील महबूब खान आणि आई बशीरा बेगम यांच्या पोटी असा वाघ पोटी जन्मला. आनंद झाला आई वडिलांना, करीन समाजाच्या सेवेला, मदत करीन हा गरीबाला, मदत करीन हा गरीबाला. पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. फेरोज ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. आई बशीराबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, आई बशीराबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला.
वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला, वाघाचा हा वाघ तुमच्या पोटी जन्मला. आई वडील शेतमजूर, शेतात कष्ट करावं आणि आपल्या मुलाला शिकवावं. आज फिरोज खान यांना गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये दाखल केलेलं आहे. जिल्हा परिषदचं शिक्षण पूर्ण घेऊन येळंबघाट ह्या ठिकाणी बळवंतराव कदम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात त्यांनी कॉलेजचं शिक्षण घेतलं. करीन समाजसेवेला, करीन समाजसेवेला, वाचा फोडीन अन्यायाला, वाचा फोडीन अन्यायाला. मुजरा माझा फिरोज खान यांना, गरिबाच्या करीन सेवेला, गरिबाच्या करीन सेवेला. सुरुवात समाजकार्याला, समाजकार्याला जिरहा जी जी, समाजकार्याला जिरहा जी जी, समाजकार्याला जिरहा जी जी. शैक्षणिक जीवनामध्ये हे आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय कबड्डीपटू झाले, कबड्डीचे कॅप्टन झाले आणि नेकनूर आणि पंचकृषीचं नाव महाराष्ट्राच्या कणाकणात या कबड्डी प्लेयरनं आणि कॅप्टननं नेलेलं आहे. अभिनंदन ते काय करावे, अभिनंदन ते काय करावे फिरोज खान यांचे, फिरोज खान यांचे नेकनूर भूषणाचे, फिरोज खान यांचे नेकनूर भूषणाचे. आई वडिलांचा आदर केला, आई वडिलांचा आदर केला, नेता बहादर असा, नेता बहादर. फिरोज खान पठाण यांना मुजरा करतो शाहीर. जिजीर जिजीर जी जी जी, जिजीर जिजीर जी जी जी. सर्व जाती धर्माचा आदर, गोरगरिबांना मदत, तरुणांसाठी काम आणि स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब, दिलीपांना गोरे यांचे खंदे समर्थक, मेटे साहेबाचे शिलेदार, मेटे साहेबाचे शिलेदार. कार्य असे तयाचे थोर, कार्य असे तयाचे थोर. गोरगरिबावर उपकार खान साहेबान जिरहा जी जी, खान साहेबान जिरहा जी जी, खान साहेबान जिरहा जी जी. मेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात प्रवेश केला. क्रीडा क्षेत्रामध्ये कबड्डीचे कॅप्टन म्हणून नेकनूरचं नाव महाराष्ट्रामध्ये रोशन केलं आणि 1997ला ग्रामपंचायतीचे ते सदस्य झाले.
सदस्य ग्रामपंचायतीला, गरिबाच्या केलं कामाला, जनतेच्या जाणलं मनाला, वाचा फोडली अन्यायाला, वाचा फोडली अन्यायाला. निवडून दिलं पंचायत समितीला, पंचायत समितीला जिरहा जी जी, पंचायत समितीला जिरहा जी जी, पंचायत समितीला जिरहा जी जी. त्यांना पंचायत समितीला निवडून दिलं आणि शेतकऱ्यांचं, दीनदुबळ्यांचं त्यांनी काम केलं. काम असे तयाचे थोर, तुम्हा सांगतो शाहीर. शरदचंद्र पवार साहेबान बारामतीला बोलून घेऊन वाघाचा केला सन्मान, केला सन्मान जिरहा जी जी, केला सन्मान जिरहा जी जी, केला सन्मान जिरहा जी जी. राष्ट्रवादीचे नेते जाणता राजे शरदचंद्र पवार साहेब यांनी फिरोज खान पठाण यांना बारामतीला बोलवलं आणि अल्पसंख्याक राष्ट्रवादीचे त्यांना उपाध्यक्ष केलं आणि अल्पसंख्याकचं काम करा आणि समाजातील गोरगरिबांना न्याय द्या असा आशीर्वाद शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना दिलेला आहे. पवार साहेब धन्य नेते, पवार साहेब धन्य नेते, मुजरा शाहिराचा, मुजरा शाहिराचा. फिरोज खान वाघच असे मंग बीड जिल्ह्याचा. जिझीर जिझीर जी जी जी, जिझीर जिझीर जी जी जी. मुस्लिम समाजाला 5% आरक्षण द्यावं, त्यांचं संरक्षण करावं, त्यांना न्याय द्यावा आणि माणूस म्हणून माणसानं जगावं. मुस्लिम समाजावर कुठेही अन्याय होऊ नये. ते भारत मातेची आणि भारत माता या देशामध्ये राहणारा प्रत्येक माणूस गुणागोविंदानं राहून त्यानं राष्ट्रीय एकात्मतेचं जतन केलं पाहिजे. म्हणून 5% मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यासाठी त्यांचा लढा या देशभर लवकरच सुरू होत आहे, लवकरच सुरू होईल. सरकारनं ऐकून घ्यावा, न्याय समाजाला हो द्यावा, 5% आरक्षण द्यावा मुस्लिम समाजाला. फिरोज खान पठाण यांना, फिरोज खान पठाण यांना सुरुवात सत्याग्रहाला, सत्याग्रहाला जिरहा जी जी आंदोलनाला, जिरहा जी जी आंदोलनाला, जिरहा जी जी. वक्फ बोर्डाच्या जमिनी सरकारनं त्या त्या देवस्थानाला देऊन सहकार्य करावं आणि समाजाला राष्ट्रीय एकात्मतेला मानाचा मुजरा करून या नेकनूरच्या वाघाच्या चरणी मी पुन्हा मानाचा मुजरा करतो. फिरोज खान पठाण यांना मुजरा शाहीर करतो. नेकनूरच्या ढाण्या वाघाचा पोवाडा गातो, नेकनूरच्या ढाण्या वाघाचा पोवाडा गातो, नेकनूरच्या ढाण्या वाघाचा पोवाडा गातो.